वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, आता नाही कुठली माघार. अरे युद्धात बी जिंकलो. आमच्याला काय सांगितलं जातं? मराठे युद्धात जिंकतात परंतु तहात हरतात, परंतु आमचा वाघ इथं बसलेला आहे, तो काय सांगतोय? अरे युद्धात बी जिंकलो, अरे युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, आता नाही कुठली माघार. अरे युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. आमचा धोका नाही कुणाला, आमचा धोका नाही कुणाला, मोठ्या मनानं दिलं जगाला,
आमच्या मनानं दिलं जगाला.
याचं एकूण एक ओळ ऐका, तुम्हाला अर्थ कळेल. आमचा धोका नाही कुणाला,
आमचा धोका नाही कुणाला,
मोठ्या मनानं दिलं जगाला,
मोठ्या मनानं दिलं जगाला,
लाठ्यान काठ्या आमच्या वाटेला, लाठ्या काठ्या आमच्या वाटेला, मोठ्या मनानं दिलं जगाला,
मोठ्या मनानं दिलं जगाला.
आमचा धोका नाही कुणाला, मोठ्या मनानं दिलं जगाला, लाठान काठ्या आमच्या वाट्याला, तुम्ही तर लई बेकार. अरे युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, युद्धात बी जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील जिंकलो, तहात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो,
जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात जिंकलो, तहात जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात जिंकलो, तहात जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा, तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा,
तुमच्या ना आमच्या न्याय हक्काचा, आता नाही कुठली माघार. अरे मराठा!
दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि आता अरे डंका वाजे आरक्षणाचा, डंका वाजे आरक्षणाचा,
तुमच्या वाजे आरक्षणाचा,
तुमच्या नामच्या न्याय हक्काचा, तुमच्या नामच्या न्याय हक्काचा, तुमच्या नामच्या न्याय हक्काचा, आता नाही कुठली माघार. अरे युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार.
युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार. युद्धात बी जिंकलो तर हात बी जिंकणार, जरांगे पाटील न्याय देणार.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, हे सगळ्यांनी हाती घ्यायचं.